मकर संक्रात स्पेशल उखाणे दोन हजार पंचवीस. पतिव्रतेचा धर्म नम्रतेचे वागते, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, रावांचे नाव माझ्या हृदयात कोरलं. वय झाले लग्नाचे, लागली प्रेमाची चाहूल, रावांच्या जीवनात टाकले मी पहिले पाऊल. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, बरोबर संसार करीन सुखाचा. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, रावांचं नाव घेते देवापुढे. गावठी गुलाबाला सुगंध सुवास, सुगंध सुवास, रावांना भरविते श्रीखंडपुरीचा घास. हळद असते पिवळी, कुंकू असते लाल, रावांची मिळाली मला साथ, झाले जीवन खुशाल. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, यांनी केला मला सौभाग्याचा आहेर. सासरी आले तरी माहेरचे विसरता येत नाही अंगण, रावांचे नाव घेते सोडते मी ककन. नाव घ्या नाव घ्या, नाव काय घ्या म्हणता, नाव तरी काय घ्यायचे, रावांना शेवटी अहोच म्हणायचे. कराडला आहे कृष्ण कोयनेचा घाट, रावांचं नाव घेते बांधते आमच्या दोघांच्या लग्नाची गाठ. वाट जीवनाची झाली सुखद आनंदी, रावांच्या संगे चालते मी सप्तपदी. चांदीच्या ताटाभोवती रांगोळी काढली मोराची, रावांचं नाव घेते ऐकायला गर्दी जमली मैत्रिणीची पाहुण्यांची. लग्नाचे बंधन घातले मंगळसूत्र, रावांचे नाव घेऊन आयुष्याचे सुरू झाले नवं सत्र.
गोकुळासारखं सासर सारे करे हौशी, रावांचे नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी. तिळगुळाच्या देवघेवीने दृढ प्रेमाचं जुळतं नातं, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. लग्नानंतर बदलून चालत नाही, नुसतं नाव बदलावा लागतो स्वभाव, रावांच्या घरी मिळेल माझ्या कलागुणांना वाव. नीलवर्ण आकाशात चंद्रासवे रोहिणी, रावांच्या जीवनात मी ही गृहिणी.